नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कसारे, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या marathi shasan या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की मागील 1 वर्ष 2 वर्ष नसून तब्बल 6 ते 7 वर्षाची कॉल हिस्टरी आपण कशी चेक करू शकतो. त्यामध्ये फक्त कॉल हिस्टरी भेटणार नसून आपल्याला भेटणार आहे तुम्ही कोणाला कॉल केलात, तुम्हाला किती जणांचे कॉल आले, तुम्ही किती जणांचे कॉल डिक्लाइन केलात आणि ज्यांचे कॉल आले किंवा तुम्ही ज्यांना कॉल केला त्यांच्यासोबत तुम्ही किती वेळ बोललात आणि किती वाजता बोललात, त्याचा डेट टायमिंग सकट पूर्णपणे डेटा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु एक मिनिट थांबा, जर अशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. इथे गेल्यानंतर सर्चच्या बटनावरती क्लिक करून इथे सर्च करायचं आहे E2PDF. Okay, इथे बघा पहिलंच जे ॲप्लिकेशन येते E2PDF SMS call backup restore, त्या ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यावरती ओपन बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे कन्सेंट फॉर्म मागत आहे, तिथे क्लिक करून प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर टोटल 2 ऑप्शन आहेत. त्यातले पहिले जे आहे XML backup and restore आणि सेकंड आहे PDF backup printable. आपल्याला PDF फॉर्मॅटमध्ये आपली कॉल लॉग हिस्ट्री हवी आहे, त्यासाठी सेकंडवाला ऑप्शन मी सिलेक्ट करतो आहे. क्लिक टू कंटिन्यूवरती क्लिक करतो आहे. आता ह्या विंडोवरती टोटल तुम्हाला 7 ऑप्शन दिसत आहेत. या 7पैकी तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करू शकता. आता मला करायचं आहे माझी कॉल हिस्ट्री मला सर्च करायची आहे, त्यासाठी जनरल कॉल लॉगवरती मी क्लिक करतो आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशी विंडो ओपन झालेली आहे. इथे तुम्ही डेट सिलेक्ट करायची आहे, कुठून कुठपर्यंत तुम्हाला हवं आहे. आता इथे ऑटोमॅटिकली बघा मागील 1 वर्षाची हिस्ट्री इथे शो करत आहे, परंतु मला मागील 5 वर्षाची हिस्ट्री हवी आहे. त्यासाठी मी इथे 2021पासून 2025पर्यंतची मला हिस्ट्री हवी आहे, तर म्हणून मी इथे 22 ऑगस्ट 2021 सिलेक्ट केलं आहे आणि आजची तारीख आहे 22 ऑगस्ट 2025. ठीक आहे. आता इथे देखील तुम्हाला त्याच्या खाली बघा ऑप्शन दिसत आहेत, call log details, only dial calls, only miss call, only received call. हे स्पेसिफिक देखील तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही इथून काढू शकता, परंतु मला कॉल लॉग डिटेल्स हवे, त्यामध्ये सर्वच येणार, डायल, मिस कॉल, रिसीव्ह वगैरे सर्व. हे झाल्याच्या नंतर इथे खाली बघा एंटर फाईल नेम, फाईल कुठल्या नावाने सेव्ह करायचे आहे ते इथे द्यायचं आहे. आता माझ्या केसमध्ये मी सुयोग कॉल हिस्ट्री अशा नावाने मी फाईलला सेव्ह करणार आहे आणि एक्सपोर्ट टू PDF बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे परमिशन मागत आहे, त्यासाठी अलाव करायचं आहे. पुन्हा एकदा दुसरी परमिशन, त्यासाठी अलाव करायचं आहे. इथे मागील 4 वर्षाची call log history माझी इथे दिसत आहे. त्यामध्ये name, phone number, type, duration आणि टाईप हे सर्व काही दिलेलं आहे, पाहू शकता खालपर्यंत. तर मित्रांनो, ही जी माहिती मी तुम्हाला आता दिलेली आहे ती महत्त्वाची तुम्हाला वाटत असेल, तुमच्या काही कामाची येणार असेल तर कृपा करून माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. बेल आयकॉनवरती ती क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. चला तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन टॉपिकवरती चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.